हा, चालू झाला आहे.
सगळ्या पुऱ्या गावात आहे.
आम्ही वार्ड नंबर
नाही, पुऱ्या गावात नाही, आमच्या तीन वर्ष झाले.
आम्ही वार्ड नंबर तीनचे,
ते आपण आता पुऱ्यात दिल्या म्हणून आमचे तीन वर्ष झाले म्हणून सांगत आहे आता.
आम्ही वार्ड नंबर तीनच्या महिला, हा, हा.
चार वर्ष चार चार मध्ये पूर्ण नाल्या दबून आहे.
वार्ड नंबर तीनच्या आम्ही महिला. हा? सरकारकडून भूमिगत गटारे बांधण्यासाठी परमिशन मिळालेली आहे. अवघ्या दोन तीन वर्षापासून आपल्या टावरपासची जी नाली अर्धवट बांधून अर्धवट ठेवलेली आहे, तर ती वार्ड नंबर तीन. तर नेहमी आम्ही वार्ड मेंबरला सांगतो, वार्ड मेंबर दुर्लक्ष करते. कोणीच दोन्ही वार्ड मेंबर राहत नाही, लाईट नाही लावत, नाही बोरिंग खराब झालं, सगळं जनताच कारभार करत आहे. इथपर्यंत येऊन सांगतो. तर मग वार्ड मेंबर कशासाठी, वार्ड मेंबर कशासाठी हा प्रश्न उद्भवत आहे. आम्ही आता हे अर्ज दिला, अगर आमची कामं नाही झाले तर आम्ही आंदोलनाचा इशारा करत आहोत. नाही झाले तर उपोषणाला बसल्यास मी पण तयार आहोत जनतेसोबत. कारण त्या नालीमध्ये सांडपाणी साचत आहे, तिथं अळ्या पडत आहे, रिटर्न हा जंतू आणि जंतू तयार होत आहे, लहान लहान मुलं बिमार पडत आहे. तर पावसाळ्या तोंडावर आलेला आहे. म्हणजे सर्व जनता म्हणजे मलेरिया, डेंग्यू ह्या सगळ्या बिमाऱ्यांनी जेव्हा ग्रस्त होईल तेव्हा हे लोक साफ करतील. आणि कचरा कुंड्या पण नाही आहे, पूर्ण सोपान कवाडेच्या वावरामध्ये लोक कचरा टाकत आहे, तोच कचरा नालीमध्ये पडत आहे, पुन्हा म्हणजे त्रासच उद्भवत आहे. याला कारणीभूत कोण आहे? वार्ड मेंबरनी राजीनामे द्यावे, म्हणजे जेणेकरून आम्ही जनताच इथे ग्रामपंचायतमध्ये येऊन आमचा विषय मांडू. अगर आमचे कामं कोणतेही केल्या नाही गेले तर आम्ही आंदोलनाचा इशारा करत आहोत, उपोषणास पण बसण्यास तयार आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र.
दोन पाहिजे.